किती साधा होता म्हणजे मला असं त्याला असं वाटलं की मी अमेरिकेत गेलो म्हणजे आता मराठी विसरलो पण दोन महिन्यामध्ये त्याला असं वाटलं की मी इंग्लिशमध्ये बोलणार आणि मराठी मला येणार नाही इतका साधा इतका सरळ आणि आजच्या जगामध्ये असा भाऊ मिळणं हे फक्त माझ्या आहे या गोष्टीचा खरोखरच मला आनंद आहे खूप मेहनत केली ते मी नेहमी म्हणतो की हे सगळं अंगावर घेणं हे सगळे विषय मांडणं आणि ते लोकांना पटवून देणं हे काय सोपं नाही हे सगळे विषय मांडत असताना सगळ्या बाजू सांभाळावं लागतं आणि तो लहानपणापासूनच तसा हुशार म्हणजे अभ्यासात हुशार बाकी सगळ्यामध्ये मी हुशार बाकीच काय काय मी सांगत नाही पण अभ्यासात अतिशय हुशार आणि तो हुशार असल्यामुळे माझी अडचण व्हायची तो झटकन पुढे घेऊन यायचा बघ मला किती मार्क मिळाले होते आणि त्या डोक्याचा वापर त्यांनी राजकारणात आल्यानंतर जसा केला खरोखर त्याचं जेवढं कौतुक करावं कमी आहे लोकांना जमलं नाही ते आणि ते जमणार देखील नाही तर त्याच्यासाठी राणे फॅक्टरी लागते आणि हे सगळं बघत असतात खरोखरच खूप समाधान वाटत की ही अतिशय अवघड गोष्ट ही कशी केली असेल हे खरोखरच माझ्यासाठी आहे पण निर्देश तू करून दाखवलं त्या गोष्टीचा खरोखरच अभिमान <प्राथ> आहे आणि हे सोपं काम नव्हतं तुझ्यासाठी मला माहिती आहे त्याच्या अख्ख्या जगामध्ये त्याचा एकच मित्र <प्राथ> त्याचं नाव निलेश आहे कुठल्या वेळेला तुम्हाला नितेश राणेमध्ये असताना दिसणार नाही माझ्या बाजूलाच असताना दिसणार आणि तुम्ही म्हणता मी हस पण त्याच्या प्रामाणिकपणामुळे त्याच्या सरळ स्वभावामुळे तो अनेक लोकांना राजकारणी वाटतो त्याचा सामन्स तो राजकारणी नाही नाही खरोखरच राजकारणी नाही आज पण मंत्री झाला सरळपणा किती असतो पण मोठ्या भावाच्या नंतर मी कसा बोलू म्हणून माझ्यासाठी माझ्या अगोदर तो एक साहेबांनी दिले आणि जो मनाचा मोठेपणा लागतो अशीच माणसं देव निवडत असतो आणि तसा नितेश राणेला देवाने निवडत आणि नियतीचा खेळवणा कसा असतो राणेसाहेब जेव्हा पहिल्यांदा मंत्री झाले फिशरीज डिपार्टमेंट आणि पोर्ट डिपार्टमेंट हे तुमच्याकडे होतं आणि विदेश विदेशची मंत्री म्हणून सुरुवात पण या डिपार्टमेंट मधून तुम्ही कणकवलीचे आमदार होता आज विदेश कणकौलीचा आमदार आहे तेव्हा माझं जोडीला होत आज बाजूला जोडीला भाऊ आहे <laughs> हे सगळं नियती जोडून बघा कसं आणलं दत्ता सामंत साहेब अनेक लोकांनी आपल्या घराचे पत्ते बदलले आज राणे आले त्यांना वाटतय की आता काय होईल पण मी तुम्हाला सांगतो नितेशचा स्वभाव होतो आणि आम्हाला आता काम करायचं आम्हाला आता कुठल्याही वेगळ्या विषयामध्ये काही जायचं नाही वेगळ्या विषयात पडायचं नाही आपल्याला लोकांनी विश्वासाने निवडून दिलं नितेशला कॅबिनेट मंत्रीपद मिळालं हे फार विश्वासाने पक्षश्रेष्ठी दिलं महायुतीच्या देखा नेत्याने दिलं ते कुठेतरी चांगलं तो व्हावं जे आम्ही माझ्या देखील आमच्या भाषणामध्ये बोलायचो की दोन हजार चौदाचा काळ आठवा त्याच्या अगोदरचा काळ आठवा जेव्हा राणेसाहेब मंत्रिमंडळात होते आणि निधी आणायचा असतो हे अनेक लोकांना माहीत नव्हतं कारण का राणेसाहेब होते तो निधी येणारच हे मंत्रालयही माहीत होतं हे विधी मंत्रालयालाही माहीत होतं अशी एक परत एकदा परिस्थिती इकडे निर्माण झालेली आहे मी मनापासून कारण का नितेशला पुढचं आणि मलाही जायचं जायचंय नागरी सरकार तिकडे कणकवलेला आहे माझ्यानंतर भाषण नितेश करेल आणि राणेसाहेब करतील पण सांगत असताना खूप मोठा हो सुरुवात आहे अजून तुला खूप मोठ्या मला बघायचं आहे आणि कारण का तू मेहनत करू शकतो तू एवढी मेहनत करून इथपर्यंत आलेला आहेस फार लोक मेहनत करू शकत नाही दिवसाचे चोवीस तास देऊ शकत नाही ते तीस तास देऊ शकत नाही तू असे अनेक वर्ष दिलेले आहेस आणि स्वतःला घडवलेलं आहे म्हणून आता हे सगळं तुझ्या अंगावर जरी असतं तरी आम्ही सगळे मिळून तुला मदत करू आम्ही सगळे मिळून तुला तुझं काम हरकत करू जर करणार नाही कारण का मला सामंत साहेब बोलले होते निलेश तेवीस नोव्हेंबर पर्यंत कप बसायचं आहे त्याच्यानंतर काय करायचं आहे सामंत साहेब तुम्ही बोलला नव्हता पण आता नितेश राहण्यासाठी गप्प बसावं लागेल त्यांची अडचणी पण ही चांगली अडचण आहे ही माझ्या मनाला स्पर्श करणारी अडचण आहे आणि शंभर टक्के नितेशला जे सहकार्य लागेल आम्ही भाऊ म्हणून आणि आमचा पक्ष म्हणून आम्ही शंभर टक्के त्याला राहू त्याला सहकार्य करू जसं मी बोलतो ह्या जिल्ह्याने आपल्यावर आशीर्वाद ठेवला त्या जिल्ह्याने आपल्याला जे मागितलं तेवढं दिलं आता निर्देश आपली ही आता वेळ आहे जिल्हा जे मागे ते आपल्याला जिल्ह्यासाठी उभं करावं लागेल खरोखरच आम्हा पुढावासियांचं भाग्य आहे की आपण चौघैत राणे आपण चौघैत्र आज या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी निवडणुकीनंतर पहिल्यांदाच उपस्थित आहात आणि हा क्षण आणि हे अनुभव हो, आम्ही कधीही विसरू शकत नाही आणि या सणाचे जे खरे या सणाचे जे साक्षीदार आहेत हा क्षण ज्यांच्यामुळे बघायला मिळाला ते आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार आणि आत्ताचे मत्स्य आणि पंतप्रधान नेतेशीनं केली आपण मार्गदर्शन करापीठावर उपस्थित असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री <coughs> आपल्या सगळ्यांचे नेते सन्मान्य राणेसाहेब सन्मान्य आई या भागाचे उडाण मालवणचे लोकप्रिय असे आमदार सन्मान्य निलेश राणे साहेब भारतीय जनता पक्षाचे आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य दत्ता सावंतजी शिवसेनेचे उपनेते सन्मान्य जी आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मोदी दळवेजी मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर पक्षाचे प्रमुख पदाधिकारी समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी बंधू भगिनीनो आणि सर्व तरुण मित्रांनो खरं म्हटलं तर आज राजकीय भाषण करणं हे पुढे दिवस मला जपलेलं नाही कारण का माझ्यासाठी फार हा भावनिक दिवस आहे आणि आता निलेशजी बोलले आणि एक मोठा भाऊ म्हणून तरी जे काय आज सत्कार म्हणून त्या सगळे पूर्ण चित्र उभं केलं आहे मी आभार मानणं हे त्यांना आवडणार नाही पण तरीही आपल्या सगळ्या जणांचा मी मनापासून आभार मानतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात नागरिक सत्ताही आपण सगळेजण करण्यासाठी इथे उपस्थित आहोत आमच्या उल्लेख करत असताना किंवा एकंदरीत सूत्र संचालन करत असताना हल्ली झालेल्या मंडळाच्या अधिवेशनाची आठवण करून घेतली मी कुडाळ मायवणच्या जनतेचं खरच मनापासून मी तुमचं कौतुक करतो आणि मतदार म्हणून तुम्ही दोन हजार चौदा ते चोवीस पर्यंत काळ आठवा आणि त्या पद्धतीने फक्त पाच ते सहा दिवस पाच दिवसाच्या अधिवेशनामध्ये एक प्रभावी लोकप्रतिनिधी काय करू शकतो कसा बोलू शकतो आणि आपल्या स्वतःच्या भाषणामुळे त्यांना मुख्यमंत्र्यांना पण वर्षी उठून त्यांना उत्तर द्यायला लागत आणि जे षण जेव्हा ते उपस्थित होते तिथे बसलेले मी लांबून फार आम्ही मंत्री म्हणून आम्ही एका बाजूला बसतो आमदार म्हणून ते बरोबर त्या नजर जाईल अशा त्या परिस्थिती तिथे बसतात आणि काही क्षण मी त्याला पाहतच होतो कारण तर हे एकत्रित तो क्षण पाहण्यासाठी आम्ही सगळेजण त्यानंतर आकुर झालो दहा वर्ष त्यांनी कशी काढली हे आम्हाला सगळ्या जणांना माहिती कुटुंब म्हणून चांगलं माहिती आहे पण आज ते ज्या दोमानिक कामाला लागलेले आहे आणि त्यांच्याबरोबर आमचे सामंत साहेब आहे जे आहेत पूरत पूर्ण शिवसेना पक्ष आहे भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी ज्या पद्धतीने त्यांनी सुरुवात केलेली आहे श्री गणेशच झाला आहे म्हणजे पाच वर्ष कुडाळ शकतो म्हणजे त्यांच्या जे काही दोन तीन भाषण सभागृहामध्ये झाली त्यांच्या तोंडावर आमदारांनी आणि मान्य मंत्र्यांनी कौतुक केलं नाही पण माझ्याकडे असंख्य लोक आमदार येऊन बोलले की हिरेशी एवढं प्रभावी बोलतात म्हणजे पहिल्याच अधिवेशनामध्ये एवढी छाप पडत नसतील तर पुढची पाच वर्ष काय करतील काय करतील पाच वर्षामध्ये ऐकलंय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आताच्या मंत्र्यांतून फक्त अडीच वर्षाचा दोन हजार एकोणवीस सामंत साहेब अनेक वर्षानंतर अधुरे बघायचं त्या उंचीवर सन्मान्य राणे साहेबांनी दोन हजार चौदा पर्यंत या जिल्ह्याला घेऊन ठेवलेलं दरडे उत्पन्नामध्ये आपण एका खरावर फार पुढे होतो नंतर दोन पालकमंत्री झाले पण आमच्या रवी चव्हाण साहेबांनी अडीच वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये सन्मान्य राणे साहेबांना अपेक्षित असं काम त्यांनी त्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने केलं याचा आवर्जून मी तुम्हाला उल्लेख साहेब साहेबांना आपल्या साथीला आहेत त्यांचाही फार मोठा अनुभव आपल्या बरोबर आहे मी त्या दिवशी आपल्या नागपूरमध्ये असंख्य लोक मला भेटायला येत होते काही पत्रकार मित्र पण हो, आले होते आम्ही बसून गप्पा मारत होतो आणि सांगत होतो चित्र कसं असेल यावेळी म्हणजे राणे साहेब स्वतः तिथे मी तिथे निलेश साहेब तिथे केसरकर साहेब तिथे अधिकाऱ्यांच्या विचारांचं काय होणार विमा कहच काढण्याचा काहीक्रम घ्यायला म्हणजे आता जिल्ह्याच्या लोकांनी एवढी सुंदर अशी परिस्थिती निर्माण करून दिलेली आहे म्हणजे ह्या दोन हजार चोवीस हा या या जो वर्ष आहे दोन हजार चौदा ते चोवीस चौदाला बघितलेलं आपण चित्र आणि चोवीस आणि ह्या चोवीसच्या वर्षामध्ये या सिंधुदुर्गच्या जनतेने जो आशीर्वाद आपल्या सगळ्या जणांना आम्हाला सगळ्यांना दिलेला आहे मी आम्ही आपल्या सगळ्या जणांना या महारा या सिंधुदुर्गच्या जनतेला विश्वास देतो तुम्ही टाकलेला विश्वास आम्ही कुठेही कोणी पडून देणार नाही म्हणून तर आज पुरा दिवस पर्यंत आलो आता परत इथे आणि ह्याच्यानंतर समारोप कंटवलेला आहे तेही फार माझे मी तिथे उभे आहे पण मी आपल्याला एवढं विश्वास देईन आपला तसं बघा ऑफर कशी चांगली आहे बघा तुम्ही एका आमदाराला निवडलं तुम्हाला त्याच्याबरोबर एक फ्री मंत्री मिळाले आता मी उद्या जिल्ह्याची जबाबदारी किंवा जबाबदारी आहे त्या खात्याच्या संदर्भात या दोन तालुक्यामध्ये फायनान्स सुप्रीम कोर्ट केले सगळे तर तिथे काय चांगलं नाही म्हणून मी आपल्या सगळ्या जणांना विश्वास देतो माझ्या मंत्रीपद ते निलेश साहेब असतील सन्मान्य राणे साहेब आहेत आम्ही सगळेजण एकत्र मिळून या कुडाळ मालवणची सेवा तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकला तो निश्चित पद्धतीने आम्ही कधी विसरू शकणार नाही आम्ही सगळेजण आपल्या समोर इथे असलो तरी आपल्या आपले आभार मानत असलो तरी तुम्ही मला खरं विचारलं की कुडाळ मांडवण ते मॅन ऑफ द मॅच कोण अगर तुम्ही मला विचारलं तर ते आमची आई आहे

चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज परत एकदा आपण सगळेजण कामाला लागलेलो आहे आपण सगळेजण परत एकदा या जिल्ह्याला त्या ताकदीने विकासाच्या मार्गावर घेऊन जाऊ जेवढा विश्वास आपल्याला ह्या निमित्ताने देतो तिथेच थांबतो जय हिंद जय हिंद धन्यवाद सन्मानी नितेश आपण सर्वजणच साक्षीदार आहोत की नितेश जी राणेसाहेबांनी विधानसभेत